मला या गोष्टीचा आनंद आहे की आपल्याला निवडणुकीमध्ये अतिशय भव्य यश मिळाल्यानंतर आपण महाराष्ट्राच्या विकासाची संकल्पना अत्यंत वेगाने पुढे नेतो आहोत. महाराष्ट्राला चाहू बाजूने कसं पुढे नेता येईल, एक औद्योगिक राज्य, एक शेतीपूरक राज्य, एक मोठ्या प्रमाणात सिंचित राज्य, अशा प्रकारे महाराष्ट्राला तयार करण्याचं काम आपण करतोय. आपल्याला मला सांगताना या ठिकाणी आनंद वाटतो. एकीकडे जिगावचं काम तर आपण पूर्ण करतोच आहे, पण त्याचसोबत आपल्याला याची कल्पना आहे की वैनगंगा नळगंगा सारखा प्रकल्प जो देशातला सगळ्यात मोठा नदीजोड प्रकल्प आहे तोही आपण या ठिकाणी करतो आहोत. आणि मला हे देखील सांगितलं पाहिजे की याच्यासोबत आपल्या जवळच परवा आम्ही मध्य प्रदेशला गेलो होतो आणि त्या ठिकाणी तापी मेगा रिचार्जचा प्रकल्प आपण मंजूर केला दोन प्रदेशातला, ज्याचा फायदा आपल्या बुलढाण्याला, अकोल्याला आणि अमरावतीला त्या ठिकाणी आणि विशेषतः जो खारपाण पट्टा आहे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्याचं पाणी आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे चारीकडनं या सगळ्या आमच्या शेतकऱ्यांकरता सिंचनाच्या सोयी उभ्या करायच्या असा आपला प्रयत्न या ठिकाणी चाललेला आहे. यासोबत रस्त्यांचं जाळं विणायचं, उद्योगाचं जाळं विणायचं, आपल्या येणाऱ्या पिढीच्या हाताला काम मिळालं पाहिजे अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आणि त्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने आपलं जे सरकार आहे ते अत्यंत वेगानं काम करत आहे. शंभर दिवसाचा एक कार्यक्रम आपण अभूतपूर्व असा पूर्ण केला, आता दीडशे दिवसाचा कार्यक्रम आपण सुरू केलेला आहे. त्याही कार्यक्रमात पूर्णपणे ट्रान्सफॉर्मेशन आपण प्रशासनाचं करून दाखवणार आहोत, तशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आपल्या सगळ्यांचा साथ आणि आशीर्वाद असाच पक्षाच्या पाठीशी असू द्या. आपली लोकाभिमुखता ही आपण सगळ्यांनी कायम ठेवली पाहिजे अशा प्रकारची आपल्या सर्वांना प्रार्थना करतो. खरं म्हणजे मोठी सभा आपल्याला घ्यायची होती, परंतु आजचं वेदर असं असल्यामुळे मी ज्या हेलिकॉप्टरने आलो त्याच्या पायलटनी सांगितलं की साहेब जास्त वेळ थांबू नका, नाहीतर हेलिकॉप्टर इथेच ठेवून तुम्हाला जावं लागेल. आणि म्हणून आम्ही आता थोडा छोटेखानी केला कार्यक्रम. याच्यामुळे कोणाला काही असुविधा झाली असेल तर त्यांची आम्ही क्षमा मागतो. काही आमचे मीडियाचे लोकही मगाशी नाराज झाले, त्यांना मी सांगू इच्छितो की आपल्या घरचा कार्यक्रम आहे, नाराज वगैरे होऊ नका. तुम्ही आमचेच आम्ही तुमचेच आहोत, त्यामुळे काही अडचण नाही आहे. पण मला अतिशय आनंद आहे की आपण सगळ्यां आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत शेवटी हा ऐतिहासिक क्षण आहे. पन्नास वर्षानंतर देखील ज्यावेळी हे कार्यालय या ठिकाणी असेल त्यावेळेस आपल्याला अतिशय अभिमानाने सांगता येईल की या कार्यालयाच्या भूमिपूजनाला आम्ही उपस्थित होतो. हा आजचा क्षण आपण डोळ्यात साठवून ठेवावा एवढीच विनंती करतो. आणि ही जमीन देणारे राजेश देशलहरा आणि आर्किटेक्ट रोहित पातुरकर यांचे मी अतिशय मनापासून त्यांचे आभार मानतो.